तर मी आज आलेले आहे अंगणवाडीत आमच्या अगस्त्याचा खाऊ न्यायला. तर आता काय झालेलं आहे, हे सगळं नवीन आलेलं आहे, या महिन्यापासूनच नवीन आले ना.
होय होय, मार्च एप्रिलचा खावा.
तर हा मार्च एप्रिलचा खाऊ आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस कसं होत होतं, गहू होते, साखर होती आणि मुगडाळ मिळत होती
हं?
आणि चटणी, मीठ आणि हळद मिळत होती. तर आता कसं त्यांनी केलेलं आहे बघा, हे प हे पौष्टिक असा खाऊ त्यांनी तयार करून पाठवलेला आहे.
तयार तयार उकळलेलं पाणी टाकून खायचं आहे.
फक्त मॅडम कसं करायचं म्हणले, गरम
नाही नाही, बोला की असू दे, बोला असू दे, काय हरकत नाही. बोला असू दे.
फक्त गरम पाण्यामध्ये शिजवून हे द्यायचं आहे. याच्यामध्ये सगळं काही आहे वाटतं. बघा, सहा महिने ते तीन वर्षे वयोगटातील मुलांसाठी आहे. तर इकडं पण हे म्हणजे मूगडाळीचं एक आहे, तूरडाळीचं एक आहे आणि एक कुठलं आहे,
गव्हाच्या पासून तयार केलेलं सात्विक.
हा गव्हापासून तयार केलेलं एक आहे, म्हणजे लापशी, लापशीच ना.
आपण लापशी करून खाऊ शकतोय, इतर म्हणजे शंकरपाळे वगैरे, चकल्या, असं काहीही पदार्थ.
हां, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे, म्हणजे कुठल्याही पद्धतीने आपण हा क खाऊ करून लहान मुलांना देऊ शकतो.
खीर,
तर पौष्टिक असा खाऊ आता या अंगणवाडीमध्ये आलेला आहे बघा.
धपाटे चालते.
इथं मूगडाळ खिचडी मिक्स, इथं तूरडाळ आहे बघा, आणि इथं मल्टी मिक्स.
खिचडीच म्हणा त्याला, नाही तर तोंड तुमचा गोंधळ व्हायचा.
हां
मुगडाळ खिचडी म्हणा हो, आणि तुरडाळ खिचडी म्हणा.
हां हा आहे की ते काय.
हम्म, मुगडाळ खिचडी, तुरडाळ खिचडी. हा,
तर पौष्टिक असा खाऊ आता अंगणवाडीमध्ये आलेला आहे. स ज्यांची ज्यांची छोटी छोटी मुलं आहेत ना, तर त्यांनी ज्यांना ज्यांना खाऊ मिळतो तर त्यांनी नक्की लहान मुलांना खाऊ तयार करून घाला आणि खाऊचा लाभ घ्या ह्या, कारण हे सरकारकडनं आलेलं आहे.
अगं थांब, खाऊ यायला लागलाय.